नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल एक सुंदर असं 5 ओळींचे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमा 5 ओळींचे भाषण. नमस्कार, आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम मी माझ्या सर्व गुरूंना वंदन करते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुपौर्णिमा हा गुरूंच्या सन्मानाचा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म या दिवशी झाला होता. गुरु म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा प्रकाशाचा दीप. समाज, शाळा आणि जीवनात गुरूंचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण सर्वांनी आपल्या गुरूंचा सन्मान केला पाहिजे. हीच खरी गुरुपौर्णिमा. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.